सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका ह्या प्रचाराच्या रणधुमाळीने सर्वत्र चर्चिल्या जात आहेत. तशाच पद्धतीने पुणे महानगरपालिकेमध्ये देखील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एकीकडे प्रचाराचा धडाका लावलेला आहे, दुसरीकडे भाजप देखील हा पूर्ण जोर लावत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील इथे सभा घेतलेली आहे. अशा सगळ्या याच्यामध्ये खरं तर पुणे महानगरपालिकेचा विकासाच्या मुद्द्यावरचा जो काही फोकस आहे तो कुठेतरी हटलाय का, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आत्ता जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत विजय कुंभार आणि सारंग यादवडकर, त्यासोबत विवेक येलनकर, या सगळ्यांनी एक मुद्दा समोर आणलेला आहे, तो म्हणजे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या संदर्भातली ही जी माहिती आहे, म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या नद्या आहेत या नद्यांमध्ये होणारं जे प्रदूषण आहे ते अत्यंत घातक आहे. याच्यामध्ये सोडलं जाणारं सांडपाणी म्हणजे अक्षरशः या नद्या राहिल्याच नाहीत अशी परिस्थिती आहे. याच्या बाबतीत जी काही नोटीस आहे ती समोर आलेली आहे आणि जवळजवळ 34,70,000 रुपये हे EMI स्वरूपात म्हणजे टप्प्याटप्प्याने भरणे हे बंधनकारक केलं होतं, मात्र त्याबाबत कोणतं खातेही उघडलं गेलं नाही. याचा खुलासा त्यांनी नव्याने केला आहे. एकूणच याबाबत आणि सगळ्या महानगरपालिकेच्या या काही गोष्टींबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आत्ता हा जो मुद्दा आहे कुंभार साहेब, हा काय नक्की समोर आणलाय आपण?
पुणे महापालिकेला प्रदूषण नियंत्रण महामंडळाने 19 फेब्रुवारी 2019ला दंड केला, कारण ते जे पाण्याचं शुद्धीकरण होतं, जे पाणी वापरतात ते पाणी वापरून परत नदीत जे सोडायचं असतं त्याच्यामध्ये शुद्धीकरण न केल्यामुळं प्रदूषण महामंडळाने नोटीस पाठवली होती की पर डे म्हणजे प्रति लिटर 1 पैसा. या संदर्भात यादवाडकर सरांनी भरपूर माहिती मिळवलेली आहे. प्रति दिवस 34 लाख रुपये सुमारे हे पालिकेमध्ये भरायचं होतं, त्यासाठी वेगळं खातं उघडायचं होतं आणि त्या रकमेचा विनियोग प्रदूषण नष्ट करण्यासाठी किंवा पाणी स्वच्छ करण्यासाठी वापरायचा होता. आज तागायत पालिकेने काही पैसे तर वेगळे काढलेच नाहीत, अकाउंटही उघडलं नाही, त्या संपूर्ण आदेशाकडे दुर्लक्ष केलं. याच्यामध्ये प्रामुख्यानं भूमिका ही प्रशासनाची होती. प्रशासन दुसऱ्या प्रशासनाने दिलेले आदेश तेही पुण्याच्या हितासाठी दिले होते, ते काही वापरायला त्याच्यातून काही अक्कल घ्यायला शिकलेली नाही. त्याच्यामुळं या सगळ्यावर कारवाई करावी अशी आमची आता मागणी आहे.
निश्चित आता याच्यामध्ये आपण पाहतोय की प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या बाबतीतला हा मुद्दा आहे, मात्र एकूणच पुण्यातली हवाही दूषित झाली आहे, पाणी दूषित झालंय आणि या बाबतीत यादवडकरांनी ही सगळी माहिती समोर आणलेली आहे. कशा पद्धतीने हा खुलासा झालेला आहे?
बेसिकली म्हणजे हा जो 2017, 18, 19च्या दरम्यानचा काळ होता त्यावेळेला 347 दशलक्ष लिटर प्रतिदिन एवढं सांडपाणी हे नदीमध्ये विना प्रक्रिया सोडलं जात होतं. हा ऑफिशियल फिगर आहे, प्रत्यक्षात फिगर याच्यापेक्षा मोठीही असू शकेल.
तर प्रदूषण महामंडळाने हा मुद्दा अतिशय गांभीर्याने उचलला आणि त्यांनी महानगरपालिकेला आदेश दिलेले आहेत, डायरेक्ट आयुक्तांना पत्र पाठवून आदेश दिलेले आहेत की रोज 1 लिटरसाठी 1 पैसा याप्रमाणे रोजचे 34,70,000 रुपये तुम्ही एक स्वतंत्र खातं उघडून त्याच्यात भरायचे आणि ही जी काही रक्कम जमा होईल त्या रकमेचा विनियोग हा याच्या रेमेडिएशनसाठी, सांडपाणी शुद्धीकरणासाठी, म्हणजेच तात्पर्याने ज्याच्यामुळे नद्या स्वच्छ होतील याच्यासाठी प्रदूषण महामंडळ हा जो विनियोग आहे रोजचे 34,70,000 रुपये एका स्वतंत्र बँकेच्या खात्यात भरून जे रक्कम जमा होईल त्याचा विनियोग हा सांडपाणी शुद्धीकरणासाठी, त्याच्या प्रक्रियेसाठी, तात्पर्याने नद्या स्वच्छ होतील याच्यासाठी करण्यात यावा असे आदेश प्रदूषण मंडळाने आयुक्तांना दिलेले होते. हे याला आता जवळजवळ 7 वर्ष होत आली. हे आदेश मानून त्याप्रमाणे ती रक्कम वेगळी काढून खात्यात भरणं तर दूरच, महानगरपालिकेच्या प्रशासनाने हे खातं पण अद्याप उघडलेलं नाही आहे. जर हे खातं उघडलं असतं, जर हे पैसे भरले असते तर आज आपल्याला, आणि त्याचा नीट विनियोग झाला असता तर आज आपल्याला चित्र कदाचित खूप वेगळं दिसू शकलं असतं.
नाही, निश्चित आता याच्यामध्ये जवळजवळ 1000 कोटींच्या वर ही रक्कम गेली असती जर वेळीच जमा झाली असती. मात्र मुळात जायकासारखे प्रकल्प देखील रखडलेले आहेत, बाकीच्या अनेक गोष्टींच्या बाबतीत उदासीन आहे, हे तर वारंवार समोर येते. मात्र वेलणकर साहेब, तुम्ही देखील वारंवार याच्या बाबतीत आवाज उठवता, काय सांगाल की महानगरपालिकेचं एवढं म्हणजे याच्यामध्ये दुर्लक्ष काय?
नाही, महापालिकेचं सगळ्याच ठिकाणी दुर्लक्ष आहे. म्हणजे उदाहरणार्थ 24/7 या नावाखाली जी योजना आणण्यात आली ती योजनेचं नाव नंतर हळूच बदलून समान पाणी पुरवठा योजना झालं. 2023ला पूर्ण व्हायची होती, 2026 एंडला सुद्धा पूर्ण होईल की नाही माहीत नाही आणि तरीही सगळ्यांना पुरेसं पाणी मिळेल की नाही हेही माहीत नाही. आज त्याचेही छातीठोकपणे कोणी सांगू शकत नाही. अशा परिस्थितीत हे जर झालं असतं तर पुण्यामधलं टँकर राजच संपलं असतं, पण ते संपवायचीच इच्छा नसल्यामुळे हे प्रोजेक्ट असे लिंगरिंग होत राहतात. तीच गोष्ट या जायकाची आहे. जायकाचं टेंडरिंग होऊन वर्क ऑर्डर जायला 5 वर्ष लागली, जेवढ्या अवधीत तो प्रोजेक्ट पूर्ण व्हायला पाहिजे होता. त्यामुळे आजही तिथेही तीच परिस्थिती आहे. घनकचऱ्याची परिस्थिती पुण्यातली अतिशय वाईट आहे आणि त्याचे कमीत कमी 200 प्रयोग गेल्या 25 वर्षात झाले, एकही सक्सेसफुल झाला नाही. कारण तिथे फक्त पैसे पाण्यात घालणं एवढाच त्यातला मुख्य उद्देश असल्यामुळे आजही पुण्यामध्ये कचरा हा महत्त्वाचा विषय आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. एकमेव सार्वजनिक वाहतूक व्यवस्था PMPML ती अत्यंत बेभरवशाची, न परवडणारी आणि अजिबात लोकांना पसंत नसणारी आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वैयक्तिक वाहनांचं प्रमाण वाढून हवेचं प्रदूषण आणि आजार हे दोन्ही वाढलेले आहेत.
निश्चित. आता याच्यामध्ये काल खरं तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यांनी 5चा अलार्म वाजवला, म्हणजे असं सांगितलं की 5चा अलार्म वाजवू आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुण्यातले काही प्रश्न, म्हणजे जसे तुम्ही आता सांगितलं कचऱ्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, हे वाहतुकीची जी समस्या आहे यावर आम्ही उपाय शोधलाय आणि तो करू असं स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणतात.
हे सगळे विनोद मी हल्ली ऐकतोय. अजित पवारांना आतापर्यंत कुणी अडवलं होतं? पालिकेवर नियंत्रण राज्य शासनाचं असतं. स्मार्ट सिटीसारखा प्रकल्प पालिकेच्या डोक्यावर बंदूक ठेवून शासनाने मंजूर करून घेतला. पालिकेच्या आधी नगरसेवकांना विचारलं नाही. आता स्मार्ट सिटीची वाट लागलेली आहे. याच्या उलट आता जे सगळेच म्हणतायत, मुख्यमंत्री Eknath Shinde विरुद्ध बोलतायत, Ajit Pawar मुख्यमंत्र्यांच्या पक्षाविरुद्ध बोलतायत. अरे तुम्हीच सत्तेत आहात, येणे केने प्रकारे पुण्यातही राज्यातही सगळीकडे तुम्हीच सत्तेत आहात. हे लोकांना फसवण्याचे उद्योग चाललेले आहेत की हे त्यांनी केलं नाही, तुम्ही काय करत होतो, तुम्ही का कंप्लेंट केलं नाही, तुम्ही का पाठपुरावा केला नाही. आता 5चा अलार्म वाजवू, 6चा वाजवू, 7चा वाजवू, या अलार्मने काही होणार नाही. या सगळ्यांचं संगनमत आहे, एकमेकांशी दाखवायला फक्त यांनी काम केलं नाही, त्यांनी काम केलं नाही असं म्हणायचं आणि सगळ्यांनी मिळून, म्हणजे प्रशासनसुद्धा त्यात सामील असतं, सगळ्यांनी मिळून सगळ्या महापालिकेनं लुटण्याचा धंदा चालवला आहे. लोकांना हे कळत नाही का? Ajit Pawar म्हणतात की आम्ही पुणे महापालिकेने काही काम केलं नाही, पिंपरी चिंचवडने केलं नाही. अरे तुम्हीच पालकमंत्री होता ना, मग पालकमंत्र्यांचं काही काम असतं?
ते म्हणतात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा मी कसा विकास केलाय बघा.
मग तक्रार कशा विरुद्ध करतात? इतके हजार कोटी खाल्ले, तितके हजार कोटी खाल्ले, मग तक्रार कशाबद्दल आहे? पुण्याच्या बाबतीत तक्रार कशाबद्दल आहे? म्हणजे तुम्हाला तक्रार करायची आहे का तक्रार केल्यासारखं भासवून लोकांना फसवायचं आहे? हे एकदा Ajit Pawar असतील, Eknath Shinde असतील, मुख्यमंत्री असतील Devendra Fadnavis यांना सांगावं आणि या तिघांनी एकत्र बसून एकमेकांना आपण कसं फसवलंय, एकमेकांच्या महापालिकेवर आपण का आरोप करतोय, याचं एकदा तुमच्यासारख्या चॅनलनेही तिघांनी एकत्रितपणे विचारलं पाहिजे.
निश्चित आता हाच खुलासा आम्ही मतदारांसमोर किंवा नागरिकांसमोर करण्याचा प्रयत्न करतोय. आपण ह्या अशा पद्धतीने जे काही गोष्टी आहेत समोर आणतो, पण खरंच याचा उपयोग होतो का? कारण अशा पद्धतीने आता जर निवडणुकीत पाहिलं तर खरंच या सगळ्या गोष्टी अस्तित्वात येतील का?
या गोष्टी अस्तित्वात येतील याची आपण आशा ठेवली पाहिजे, कारण तू ज्या पद्धतीनं सध्या आपल्या देशाची अधोगती चालू आहे, पुणे शहराची जी अधोगती चालू आहे, ही याच्यात कुठंतरी नागरिकांचे डोळे उघडणं आवश्यक आहे. आणि हे काही एका दिवसात उघडतील अशातला भाग नाही आहे. हळूहळू छोट्या छोट्या गोष्टी नागरिकांच्या समोर आल्या, त्याच्यात त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली की एके दिवशी नक्की लोकांच्या लक्षात येईल.
नाही, मात्र गेल्या अनेक वर्ष आता जसं हा जो प्रकल्पात तुम्ही आता हा जो खुलासा केलाय 34,70,000चा जो काही त्यांनी धड त्याचं अकाउंट सुद्धा ओपन केलेलं नाही, मग आपल्याला वाटतंय पुढे भविष्यात असे काही बदल होतील?
भविष्यात बदल नक्की होतील, ते कधी होतील हे माहिती नाही आहे. सध्या आपली अधोगतीच चालू आहे, परंतु हे बदल झाल्याशिवाय आपल्या
नाही, हा बदल घडवण्यासाठीच खरं तर या निवडणुकीमध्ये आपण नागरिकांनी सुजाणपणे मतदान करण्याची गरज आहे.
मतदान नक्कीच नागरिकांनी हे सगळे विषय लक्षात घेऊन त्या बाबतीत आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देतोय, आपले राजकारणी आपल्याला काय देत आहेत, आपल्या कराचा कसा वापर होतोय, कुठले कुठले प्रकल्प येत आहेत, येत नाही आहेत, खोटी आश्वासनं कुठली दिली जात आहेत, चुकीची आश्वासनं कुठली दिली जात आहेत, या सगळ्याचा विचार करूनच नागरिकांनी मतदान करणं आवश्यक आहे.
नाही, दुर्दैवाने पण गुंडापुंडांच्या हातात निवडणूक गेली आहे, आपण पाहतोय. दुसरीकडे पैशाचा भडीमार सुरू आहे, याचा परिणाम किती होतोय, म्हणजे नागरिक विसरतात काय सगळं?
गुंडापुंडांच्या हातात हे सगळं जाणं याला खरं तर आपणच जबाबदार आहोत. जेव्हा जमीनच खराब असते त्यावेळेला त्याच्यातून पीक चांगलं उत्तम येऊच शकत नाही. इथं आपला समाजच असा झालेला आहे सध्याच्या स्टेजला. सिग्नल पहा किती तोडले जातात, अनेक ठिकाणी कचरा कसे लोक फेकून देतात, सगळे नियम लोक तोडतात. तर लोकांनी स्वतः शिस्तबद्ध होणं हीच काळाची गरज आहे. ज्यावेळेला तुम्ही शिस्तबद्ध व्हाल, तुमचे विचार शिस्तबद्ध होतील आणि मग त्याच्यातून शिस्त बाळगणारे नेते आणि प्रशासक जन्माला येतील. याला कदाचित काही पिढ्या जाव्या लागतील, परंतु आपल्याला नक्की या बाबतीत आशावाद बाळगला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
निश्चित आता आशावाद तर नक्कीच बाळगला पाहिजे, पण पिढ्यानपिढ्या जातील हे जे वाक्य आहे ते महत्त्वाचं आहे. वेलणकर साहेब, काय सांगाल की आपण सातत्याने याच्या बाबतीत आवाज उठवतोय, खरंच आपल्याला असं वाटतंय की नागरिक या बाबतीत विचार करतील आणि या महानगरपालिकेत तसं मतदान होईल?
दुर्दैवाने नागरिकांनी विचार करण्याची क्षमताच गमावून बसले, त्यांचं ध्रुवीकरण झालंय. मी एकतर इकडचा नाही तर तिकडचा, मग त्यांना दोष दिसत नाहीत स्वतःच्या पक्ष किंवा ज्यांच्या कोणाच्या मागे उभे आहेत त्यांचे. ह्या सगळ्या प्रकरणामुळे यातले कुठल्याच विषय खरं तर नागरिकांच्या डे टू डे लाईफशी डायरेक्ट संबंध आहे, पण त्याचा ते निवडणुकीशी संबंध लावत नाहीत. निवडणूक आली की त्यांना फक्त कुठले तरी मोठाले अजेंडे दिसतात, विकास, सगळेच विकास करू म्हणतात, विकासाची आश्वासनं दिसतात आणि मग डे टू डे लाईफमध्ये प्रॉब्लेम सुरू झाले, कुणीही ऐकत नाही, महापालिकेचे अधिकारी पाहत नाहीत, नगरसेवक त्याहून बघत नाही, की मग त्यांना समाजसेवी संस्था आठवतात, मग ते त्यांच्याकडे पळत सुटतात आणि आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा म्हणतात. मग मतदान करताना काय केलं तर तेव्हा म्हणे नाही आम्हाला ते चांगले वाटले. या व्यतिरिक्त नागरिकांकडे उत्तरं नाहीत. निदान स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्ष पिक्ष गेला तेल लावत, लोकांनी खरंच त्या उमेदवाराला माहिती तरी आहे का प्रश्नांची आणि तो याच्यावर काही करू शकणार आहे का हे विचारलं पाहिजे. पण दुर्दैवाने आमचे नागरिकच आता त्या भूमिकेत नाहीत, त्यामुळे हे असंच चालणार असं माझं स्पष्ट मत आहे.
निश्चित. आता याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे जसं म्हणाले की आता नागरिक खरं तर हे सगळे विसरले, पण 8-9 वर्ष पाठीमागे तर कोणाचीच सत्ता नव्हती, आयुक्त होते, त्यावेळेस तरी कुठे पुणे महानगरपालिकेमध्ये काही बदल घडले?
आपल्याकडे आता पुणे महानगरपालिकेचं वार्षिक बजेटच झालं 12,000 कोटी. त्यामुळे इतकी चढाओढ का चाललेली आहे हे तरी नागरिकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की कोणी कुठेही बंड करायला तयार आहे. सगळ्या गोष्टी आता म्हणजे सब सात खून माफ अशी तरा आपली झालेली आहे. नागरिकांना आपल्या स्वतःच्या सोसायटीच्या मीटिंगला जायला वेळ नाही, वॉर्ड ऑफिसच्या मोहल्ला कमिटीला जायला वेळ नाही. आपल्या नगरसेवकांनी कशासाठी बजेट आणलं का नाही आणलं, योग्य गोष्टीची मागणी तो करतोय नाही करतोय का, कुठेतरी जीबीमध्ये प्रस्ताव मांडला, आदल्या रात्री पेपर दिले, दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला आपलं हो म्हणून सगळ्यांनी देऊन टाकलं. आपली तरा ही आता आज इंदोरला काही बळी गेलेले आहेत, त्यांना म्हणजे अक्षरशः त्यांचा अपमानास्पद असे 2 लाख रुपये देऊन त्यांना बाजूला केलं गेलेलं आहे. अशी घटना पुण्यामध्ये GBS प्रकरण झालेलं आहे. आणखी काही गोष्टी होतील, हे होत राहील जोपर्यंत या सगळ्यांनी म्हटलं असं की नागरिकांना आता तरी जागं व्हावं लागेल, पर्याय नाही आहे दुसरा. नाहीतर पुणे महानगरपालिकेचं कर्ज हे आपलंच कर्ज आहे, हे दुसरं कोणाचं नाही आहे.
अगदी निश्चितच,
पुणे महानगरपालिकेमध्ये आज IT park आहेत, सगळे आहेत, हजारो लाखो कोटीचा महसूल आपण म्हणजे रेव्हेन्यू आपण स्टेटला सेंटरला मिळवून देतोय. याच्या किती टक्के GDPचा आपल्याला पैसा येतो आपल्याकडे, तरीसुद्धा 12,000 कोटीचं बजेट आहे, थोडं थोडकं नाही आहे. मग
म्हणजे याच्यावर डोळा ठेवूनच हे निवडणूक.
याचा वापर कुठे केला जातो, आपल्यासाठी होतो का, आपण त्याच्यामध्ये किती लक्ष घालतो? चूक ड्रायव्हरची नसते, गाडी धडकली तर चूक ड्रायव्हरची नसते.
अगदी
मागे मालक जर झोपला असेल तर ड्रायव्हरने गाडी कुठं ठोकली का खड्ड्यात घातली, याला जबाबदार सर्वस्वी मालक असतो.
निश्चित हा एक मुद्दा विचार करण्यासारखा आहे त्यांनी सांगितलेला, कारण कशा पद्धतीने आपला जो ड्रायव्हर आहे तो गाडी चालवतो, म्हणजे जे प्रतिनिधी आपण निवडून देतो ते खरंच तिथे जाऊन कशा पद्धतीने काम करतायत हे आपण सातत्याने आपल्या डोळ्यासमोर ठेवून खरं तर आता या नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये मतदान करणं गरजेचं आहे. मी अजून हा जो मुद्दा त्यांना खरं तर विचारला होता, पण तुमच्याकडे येतो मी तो मुद्दा घेऊन की 8-9 वर्ष मध्यंतरी आयुक्त होते, पण त्यावेळेस तरी काही असं म्हणजे आता हे तर जातीलच समजा कोणत्याही पक्षाचे सत्ताधारी किंवा विरोधक, मात्र आयुक्त असताना सुद्धा काय घडलं?
मला वाटतं आपण प्रशासनावर किंवा ॲडमिनिस्ट्रेशनवर किंवा ब्युरोक्रसीवर प्रचंड विश्वास ठेवतोय. राजकारण्यांना भ्रष्टाचार शिकवणारे लोक हे ब्युरोक्रसीच असते, त्याच्यामुळं त्यांना उलट राजकारणी नव्हते त्यावेळेला फ्री हँड मिळाला. पूर्वी त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये सहभाग घ्यावा लागायचा, म्हणजे दोघं मिळून करायचे. आता सगळंच एकट्याला खायला मिळालंय. आणि झालंय काय की ह्या ब्युरोक्रसीने स्वतःवर कारवाई करायचे सगळे अधिकार काढून घेतलेत. आता केंद्राकडे तुम्ही गेला म्हणालात तर ते म्हणतात राज्याच्या IASवर आम्ही कारवाई करणार नाही. राज्याच्या IASवर कारवाई करायची झाली तर मंत्र्याची परवानगी पाहिजे. मंत्र्याची परवानगी मंत्री देत नाही, कारण IAS आणि मंत्र्यांनी मिळून भ्रष्टाचार केलेला असतो. अशा या चक्रव्यूहात आपण अडकलोय. त्याच्यामुळे ॲडमिनिस्ट्रेशनकडून आपण अपेक्षा का करत होतो तेच मला कळत नाही. ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे काही चार बोटं उंचीवरून रथ चालतोय, त्यांच्या हातातला अशातला भाग नाही. ते फक्त शासनाने दिलेल्या किंवा लोकप्रतिनिधींनी दिलेल्या योजनांची अंमलबजावणी करतात, पण ती अंमलबजावणी जो करताना जो भ्रष्टाचार होतो त्याच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही. राजकारणी आता अजित पवारच म्हणाले, सरकारने पार्थ पवारच्या याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं, अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे होतं. म्हणजे करायला सांगणार तुम्ही, शेवटी बघायला अधिकारी आहेत, असा जो प्रकार आहे. आणि मला वाटतं याच्यामध्ये सगळ्यात काही करायची गरज असेल तर मतदाराने मतदाराचं बटन दाबताना आपल्याला काय हवं आहे, चांगली शाळा हवं आहे, प्रदूषणमुक्त शहर हवं आहे, पाणी चांगलं हवं आहे, वाहतूक व्यवस्था हवी आहे, आपलं पार्किंग नीट झालं पाहिजे, मुलं मुली सुरक्षित राहिले पाहिजेत, याच्याकडे बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं कोण उमेदवार आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. इकडे दादा काय सांगतात, इकडे फडणवीस काय सांगतात, तिकडे Eknath Shinde सांगतात 500 1500 कोण देतं आहे, याच्याकडे लक्ष देऊ नये.
तर अशा प्रकारे 1500चा जो मुद्दा सांगितला तोच घेऊन आपण आता शेवटाकडे जाऊयात की जी लाडकी बहीण योजना असेल किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या देऊन कुठेतरी मतदारांना भुलवलं जातं का, असं खरा प्रश्न आहे. पुणे महानगरपालिकेत यापूर्वी 8-9 वर्ष जे काही आयुक्त होते, त्याच्यानंतर आता हे जे काही सत्ताधारी जातील, म्हणजे कोणताही पक्ष जे काही सरकार स्थापन करेल, इथे महानगरपालिकेमध्ये सत्ता हातात घेईल, त्यांच्या हातून कशा पद्धतीने पुणे महानगरपालिकेचा विकास होतोय याकडे लक्ष देऊनच सध्या मतदान करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे पुणेकरांनो आता तरी जागे व्हा आणि सुशिक्षित मतदार व्हा अशीच म्हणण्याची वेळ आलेली आहे. AvinashPawar, NDTV Marathi, Pune.